नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आता बातमी पाहणार आहोत आपण येवला तालुक्यातल्या कोटमगाव येथून. येवला तालुक्यातल्या कोटमगाव येथे रवी सीड्सच्या उन्नती सोयाबीन वाणाचा पीक पाहणी कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. कोटमगाव येथे रवी सीड्स कंपनीतर्फे विकसित करण्यात आलेल्या उन्नती या सोयाबीन वाणाचा पीक पाहणी कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमासाठी शेतकरी व कृषी तज्ज्ञांच्या उपस्थितीमध्ये शेतकऱ्यांना मार्गदर्शन करण्यात आले. उन्नती या सोयाबीन वाणाचे खास वैशिष्ट्य म्हणजे हे पीक 90 ते 95 दिवसात तयार होते. तसेच येलो मोझाईक या रोगाला हे पीक बळी पडत नाही. त्यामुळे शेतकऱ्यांना अधिक उत्पादन आणि चांगल्या गुणवत्तेचे दाणे मिळण्याची शक्यता वाढते. या वाणाचे बियाणे सध्या येवल्यातील महेश सीड्स या ठिकाणी विक्रीसाठी उपलब्ध आहे. या निमित्ताने शेतकऱ्यांना आधुनिक वाणाचा लाभ घेऊन उत्पादन वाढीसाठी प्रोत्साहित करण्यात आले. याप्रसंगी कंपनीचे राजकुमार बाबर, शेषराव दराडे, मनोज नरोडे आणि कंपनीचे इतर प्रतिनिधी उपस्थित होते. तसेच मुख्य अतिथी गोपाल मुंदडा, संचालक महेश सीड्स येवला, शेतकरी तुषार दऊ कोटमे आदी मान्यवर देखील उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी कोटमगाव, उंदीरवाडी, पिंपळगाव जलाल, नागडे, अंदरसूल, बोरगाव, बोकटे, निमगाव मढ, नांदेसर या गावातील शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रम समाप्तीनंतर शेतकऱ्यांसाठी स्नेहभोजनाचे आयोजन देखील करण्यात आले. SK9 Yeola न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, येवला.
नमस्कार, मी राजकुमार बाबर, रवी seeds and research private limited, Indore या कंपनीमध्ये RSM या पदावरती काम करतो. या ठिकाणी येवला गावामध्ये महेश सीड्स आमचे डिस्ट्रीब्युटर आहेत आणि कोटमे यांच्या शेतावरती हा आपला रवी सीड्सचा उन्नती हा प्लॉट उभा आहे. आज या ठिकाणी कोटमगाव या गावामध्ये पीक पाहणी कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्यामध्ये उन्नती या वाणाची पीक पाहणी आपण करतोय. उन्नती वाणाबद्दल जर सांगायचं झालं तर हा 95 ते 100 दिवसात येणारा वाण आहे. याला मजकला बळी पडत नाही आणि इतर वाणापेक्षा 2 ते 3 क्विंटल उत्पन्न याचं जास्त येतं. येलो मोजॅक येत नाही याला आणि 3 ते 4 दाणे शेंग असल्यामुळं याचं उत्पन्न वाढूनच येतं तुम्हाला. दुसरं, ह्या जरी पाऊस जास्त झाला आणि जरी काढायला लेट झालं तरी हा वाण फुटत नाही, तर तिथं उत्पन्न तुमचं वाचतं. 25 किलोची बॅग आहे. एकराला अदर व्हरायटीचं बियाणं साधारण 25 ते 30 किलो लागतं. आपलं 25 किलोची बॅग आहे, 22-23 किलो जरी एकरात टाकलं तरी पुरेसं होतं. आता येणाऱ्या सीझनमध्ये आपला RSR 101 हा जो गहू आहे तो खाण्यासाठी आणि उत्पन्नासाठी अतिशय चांगला आहे. तो येणाऱ्या रब्बी हंगामामध्ये शेतकऱ्यांनी करावा या ठिकाणी अशी विनंती करतो आणि कोटमे यांचं मी आभार मानतो की त्यांनी उन्नती हा वाण केला आणि इथून पुढं पण ते करत राहतील आणि इतर शेतकऱ्यांना पण ते सांगत राहतील अशी आशा व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. या ठिकाणी महेश सीड्स येवला या ठिकाणी आमच्या रवी seeds and research private limited कंपनीचे गहू, सोयाबीन आणि हरभरा हे बियाणं या ठिकाणी उपलब्ध असतं.
या ठिकाणी अशी मी सर्व शेतकऱ्यांना, या ठिकाणी जमलेल्या शेतकऱ्यांना विनंती करतो की महेश सीड्स येवला यांच्याकडून सर्व बियाणं तुम्ही या ठिकाणी खरेदी करावं.
तर मी गोपाल मुंदडा, महेश सीड्स येवला. तर आपलं रवी सीड्सचं हे सोयाबीनचं प्लॉट आहे. तर आपले हे शेतकरी दगुजी कोटमे, तर यांना आपण हे सोयाबीन डेमोसाठी दिलेला होता. यांनी जवळजवळ 2.5 एकर हे सोयाबीन लावलेलं आहे. तर अतिशय चांगलं उत्पन्न आलेलं आहे यांना, म्हणजे शेंगा भरपूर आहे आणि मेन म्हणजे सफेद फुलाची सोयाबीन आहे. तर याला येलो मोझॅक रोग येत नाही. तर माझं सर्वांना एकच सांगू इच्छितो मी सर्व शेतकरी बांधवांना की तुम्ही हे रवी सीडचं तुम्ही सोयाबीन अवश्य पुढच्या वर्षी हे वापरा आणि यांचं गहूसुद्धा खूप चांगलं आहे खायला, तर तुम्ही ते गहूचा सुद्धा अनुभव घ्या यावर्षी. हे रवी सीडचं सर्व बियाणं आपल्याकडं येवला महेश सीड्समध्ये उपलब्ध आहे. आपलं दुकान आहे येवला महेश सीड्स, विंचूर चौफुलीवर.
मी येवला तालुका कोटमगाव येथील गणपत लहरे शेतकरी आहे. मी माझ्या 2.5 एकर क्षेत्रामध्ये रवी सीडची उन्नती ही सोयाबीन केली होती. ती महेश सीड्स येवला इथून खरेदी केलेली होती आणि सदर व्हरायटी अतिशय चांगली आहे. शेंगांचा लाग भरपूर आहे, रोगाला बळी पडत नाही, शेंगा वरपर्यंत भरलेल्या आहे आणि शेंगा टंच भरलेल्या आहे. व्हरायटी अतिशय चांगली आहे, इतर फुटत नाही. इतर शेतकऱ्यांनी तिचा पुढील हंगामासाठी उपयोग करावा ही सगळ्यांना विनंती.
यांचं गहू.
एकनाथ नागू भुजबळ. तर मी एक रवी सीड्स कंपनीचा मागच्या वर्षी गहू केला होता. त्या गव्हाच्या अनुभवावरून ह्या वर्षी उन्नती ह्या कंपनीचं म्हणजे वाण घेतला होता सोयाबीनचा आणि तो मी 21 इंचावरती पेरला होता. त्यामुळे त्याला शेंगाही भरपूर आहे आणि त्याचा जे वाढ पण चांगली आहे आणि मला ती खूप आवडली. असं मी सर्व शेतकऱ्यांना आवाहन करतो का आपल्या चांगल्या उत्पन्नासाठी हे रवी सीड्सचं उन्नती हे बियाणं घ्यावं.